जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आपण चाललोय खंदेरीला फिशिंग करायला. मित्र आहेत मदन, सुफियान, मानस आणि मी, चौघजण चाललोय. तर चला जाऊया आता खंदेरीला. बोट पहिली बघूया आणि मग जाऊया खंदेरीला. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. सकाळी आल्यानंतर आम्हाला दुसरी बोट भेटली आणि तिसरी बोट आल्यानंतर आम्ही आलो. आज काय सण नाही, पण संडेला गर्दी असतं. बघ, इकडे चिकन चालू आहे, चिकन मटन. लोक खूप आली आज. आणि हे बघ किती बोटी लागल्यात आज इकडे खंदेरीला. मित्रांनो, फायनली आता मंदिराजवळ दर्शन घेतलं, कारण गर्दी एवढी आहे ना, खूप गर्दी आहे. संडे असल्यामुळे तर खूप गर्दी आहे. तर आता आम्ही करतोय फिशिंगला सुरुवात. सुफियान खाली गेलाय आणि सेटअप सुरुवात केली, तर मी पण खाली जातोय आणि सेटअप लावायला घेतोय. तर चला आता जाऊया खाली. मित्रांनो, आम्ही दोन स्पॉट चेंज केले, काही कॅचेस नाही झाल्या. आता बघा, आम्ही एक या स्पॉटला आलोय. आता इथे ट्राय करणार आहोत. इथं बघूया आपल्याला काय लागतं इथे. आणि आपला रेड हेड, जो आपला फेमस लूर आहे आपला रेड हेड, तर आपण आता इथे कॅच थोडीफार फिशिंग करणार आहोत. तर बघूया आता काय कॅचेस होतात आणि आपण आता स्टार्ट करूया व्हिडिओला, म्हणजे फिशिंग करायला. तर मित्रांनो, अर्धे तासाआधी मला फक्त जिताडा दिसला होता लूरवर आलेला. तर मी परत अर्धा तास एकेच जागावर राहून फिशिंग केली आणि मला एक BaraMundi चांगला कॅच झालाय. एक चांगला साईज, 1-1.5 किलोचा चांगला भेटला आपला जिताडा. खूप टाइम गेला आणि मित्रांनो, ऊन पण लागते, पण एवढ्या उन्हात काहीतरी चीज झाली आणि मस्त बाईट झाली आणि मस्त खेळला पण मस्त. आणि बरोबर माझे मित्र होते, ते थोडे पुढे असल्यामुळे आम्हाला शूट करता नाही आला. तर हा बघा, मस्त साईज BaraMundi आपला कॅच झाला. तर अजून आपण थांबणार आहोत, बघूया अजून काय कॅचेस होतात तो. तर चला आता पुन्हा स्टार्ट करूया फिशिंग. तर मित्रांनो, अर्धा तास अजून फिशिंग केली, कारण एक कॅच झाल्यानंतर मी परत तिथून अर्धा तास फिशिंग केली, त्याच्यात मला काही कॅचेस झालीच नाही, म्हणजे बाईट पण नाही झाली. तर आता आम्ही काय करतो, 2 वाजलेत आता, वाजलेत 2. तर आता आम्ही आता जेवायला जातो, कारण आम्ही आणले बिर्याणी, तर जेवणार आहोत तिथे. तर मग आमचे मित्र पुढे गेलेत आगे, दोघं जण चालत चालले ते बघा. आणि मी पण चालू आहे त्यांच्याबरोबर, चालत आता जातोय पुढे. आणि तिथे आता जेवणार आहोत आणि अर्धा एक दीड तास आम्ही परत फिशिंग करणार आहोत. आणि जर दीड तासात काय आपल्याला जर लागलं तर तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. जर कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घ्या. चला आता जाऊया जेवायला.
मित्रांनो, दगडा बघा किती मोठी मोठी आहेत. जर पाय घसरला ना तर नेण्याची पंचायत होणार आहे तुम्हाला, कारण किती मोठी मोठी दगड आहे ती बघा, पूर्ण मोठी मोठी दगडं. आणि ते दगडांना फटी पण तेवढ्याच बेकार आहेत. आणि आज ऊन पण एवढा जबरदस्त लागतोय की काय बोलूच नका. हे बघा दगडा बघा मित्रांनो, दगडावर दगड, किती मोठमोठी दगडं आहे ती. तर आता चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलो जेवायला. मानसने आणलंय बिर्याणी, बघा आपले व्हेज बिर्याणी आणलंय, पनीर बिर्याणी आपल्याला. मदन आहे, सुफियान आपला, हा बघा इकडं बेट लावून रॉडला लावून ठेवलाय. आणि आता आपण खायला सुरुवात करतोय. तर दाखवतो बिर्याणी तुम्हाला. ही बघा आपली व्हेज बिर्याणी आहे, इडली आहे, पापड आहे आणि आपला 5 स्टारचं जेवण आता इथे होणार आहे. आणि आता ही मजा, मानस क्या बोल रहा है, ये मजा?
ये मजा कभी मिलेगा नहीं.
हाँ, सही बात है.
बता रहा हूँ, ये मजा कभी कहीं नहीं मिलेगा.
हाँ, कितना पैसा डालो लेकिन ये मजा नहीं मिलेगा किधर भी. बरोबर आहे, एवढा पैसे टाकून पण मजा भेटणार नाही. ही मजा करायची मजा वेगळीच आहे. आणि आता आम्ही करतोय जेवायला सुरुवात. सुफियान भाईजान आमचा. आणि चला आता सुरुवात करूया. आता जेवण झालंय आमचं आणि आता आम्ही 1-1.5 तास फिशिंग करणार आहोत, कारण आपल्याला जायचं पण आहे. आणि आमचं माणसं खाऊन खाऊन आराटलीत. तो बघा तिकडं बसायला गेला सावलीला. हा माणूस इथं आहे, मी इथं झोपतोय. आणि तो माणूस आपला आहे ना सुफियान, म्हणजे तो दमणारच नाही. तो कधी पण सांगा रात्री 12 वाजता उठून यायला तरी पण फिशिंगला तयार राहील, असा हा माणूस आहे. तर आता आम्ही पण फिशिंगला सुरुवात करतोय. तर चला आता जाऊया डबल नवीन स्पॉटला, कारण इथे स्पॉट बघायला लागतात. आता एक भेटला, पुढे दुसरा एक भेटते का बघूया. तर चला फिशिंग करायला जाऊया. तर आमचा परतीचा प्रवास निघतोय. आमची बोट जवळ येऊन थांबलेली असेल आता, कारण आता 4 वाजलेत. 4-5ची लास्ट बोट असल्यामुळे आम्हाला निघायला लागेल. आणि आता सुफियान भाईजान पण बोलतो निघायचा प्रयत्न करते, कारण कंटाळा येते, बोलतो घरी जाऊन काय करायचं नाही, आपल्याला जायला लागेल. तर मित्रांनो, आम्ही 1-1.5 तास फिशिंग केली, पण आम्हाला काय बाईट झाली नाही. तर आता आम्ही निघतोय. फक्त आम्हाला एकच बाईट झाली, असं baramundi लागला आम्हाला. तर आता आम्ही निघतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.